धन्यवाद. सुस्वागतम. रंगदेवता आणि स्थानदेवतेला वंदन करून माझ्या मातृपितृदेवतेला तसेच बुवांच्या मातृपितृदेवतेला, इतर जमलेल्या सर्व भजन रसिकांच्या मातृपितृदेवतेला वंदन करून आज, हॅलो, आज मदर डे, मदर डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतोय. बुवा विसरले दिसता. निसर्गरम्य अशा सुंदर परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या इन्सुली गावामध्ये यंगस्टार मित्रमंडळ बिलेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित 20-20 डबल बारी सामना बुवांच्या वतीने या मंडळाचे मी आभार व्यक्त करतोय. जमलेल्या माझ्या तमाम भजनी श्रोत्यांचे पुनश्च एकदा मी आभार व्यक्त करून माझ्या ग्रामदेवतेला, माझ्या कुलदेवतेला, तसेच माझ्या सोनुर्ली गावची ग्रामदैवत आई माऊली मातेच्या चरणी नतमस्तक होऊन, तसेच महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण जगताचे आराध्य दैवत गणरायाला वंदन करून महाराष्ट्राचा बुलंद आवाज छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आजच्या या डबलबारी सामन्याला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. बुवा काय बराच काय बोलले, तसा काय नाही. आम्ही जरा जरी खालो बुवा ना तरी आमका लागता, तुमका लागणार नाही. आणि काय रांगोळीची स्पर्धा बिर्धा काय नाही मा, तर शाप बारीक जातात मग दिवसांदिवस, काय कळणार नाही. रांगोळीची स्पर्धा बी असली तर मग पुढे कठीण हा. आणखी पुढे काय. परवाच्या दिवशी गेलेलो मी बुवांकडे. बुवा म्हटलं गेले, बुवा उठले आणि जरा म्हणाले थांबा येतंय मी. म्हटलं गेले घरात, बारको चमचो हाडल्याने आणि गेले. एकदा गेले, परत 10 मिनिटांनी गेले, हो थांबा थांबा बुवा जा, परत येतोय. परत चमचो काढल्याने आणि गेले. म्हटलं हे करतात काय नक्की. दुसऱ्या पावटी गेले, तिसऱ्या पावटी परत जाऊन येले. आता बोला काय तर बारी येता कधी बारी, परवा मग करूया म्हणा. मी म्हटलं बुवा काय झाला काय हो नक्की? नाही हो म्हणाले, सकाळपासून काय समजणार नाही, रांगोळी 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 रांगोळी. मी म्हटलं हो चमचो कित्या? हो नाही हो, परवाच्या दिवशी पोरांनी कडी मोडल्याने ते बरोबर म्हणाले चमचो बरोबर त्याच्यात थंयसर तो मापात गावलो. बुवा वाईट वाटान घेऊ नको, तुम्हीच म्हटल्यात बारी पेटानी म्हणान पेटवूया, तुम्ही काहीतरी काय बोला. आणि बुवांचे तरी झाले असतील 10-15 बारी झाले ना. छापकाट तुमका काय माहित काय नाही, हेड टेल. आता टॉर्च उडयताना मी म्हटलं बुवा तुम्ही मागा, हा मागते म्हण. टॉर्च उडयले आणि वगैरे रवले. मी म्हटलं असा काय करतो? नाही राण्यांच्या उड्या तर मी होते मग <laughs> मी थंयच होतो. म्हटलं मी सुरुवात करते, शापकाट कायच बोलाक नाही. म्हटलं नक्की असं आहे शापकाट, म्हटलं नक्की काय कळता काय नाही म्हटलं, नक्की म्हटलं कायच समजा ना म्हटलं असा नाही. ह्याच्या पुढे नंतर काय तर बघूया बुवा, तुम्ही जसा बोलशात तसा माका पण बोला घेता, असं एकदम कमी नाही होय. प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण, नंतर बाकीचा काय तर बघूया. शापकाट काय तर मग असा नंतर बारी सोपली काय दाखवूया तुमका.
हॅलो. आ आ आ आ आ आ सा बेस जरा कमी करा. सा सावळ्या हरीची गाय सोबतीला. बेस थोडा कमी करा.
सावळ्या हरीची गाय सोबतीला
गोरस देईती बाळ गोपाळाना.
गोरस देती बाळ गोपाळाना.
रे रेडा यमराजाचा आला स्वर्गातून.
आला स्वर्गातून.
मानवा जपून रहा काळ आहे टिपून.
मानवा जपून राहा काळ आहे टिपून.
गरुड वाहन श्री विष्णूचे सुंदर.
गरुड वाहन श्री विष्णूचे सुंदर.
घेई भरारी गगनात उंच दूर दूर.
घेई भरारी गगनात उंच उंच दूर.
मयुरेश्वर लंबोदर बसला मुशकावर.
मयुरेश्वर लंबोदर बसला मुशकावर.
दर्शन देण्या भक्ताना येई भूतलावर.
दर्शन देण्या भक्ताना
लाल लाल.
परब्रह्मदेवाची हौसावर स्वारी.
परब्रह्मदेवाची हौसावर स्वारी.
करी भक्ती भावे ब्रह्मांडाची वारी.
करी भक्ती भावे ब्रह्मांडाची वारी.
धनगर बनून बैसून आला घोड्यावर.
धनगर बनून बैसून आला घोड्यावर.
जेजुरीचा खंडेराया उदळी भंडारा भक्तांवर.
जेजुरीचा खंडेराया उदळी भंडारा भक्तावर.
निळकंठाचा नंदी बसे ठाण मांडून.
निळकंठाचा नंदी बसे ठाण मांडून.
देवळाच्या द्वारी सर्वा आधी त्याला मान.
देवळाच्या आधी त्याला मान.
सान थोर भक्त तेथे श्रीधर पामर.
सान थोर भक्ता तेथे श्रीधर पामर.
वंदु सर्व देवा करू भक्तीचा जागर.
वंदु देवा देवा करू भक्तीचा जागर.
वंदु सर्व
देवा करू भक्तीचा जागर. वंदु सर्व देवा करू भक्तीचा जागर.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री सत्यनारायण अवधूत चिंतन श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ श्री पाटेश्वर श्रीदेव प्रलकर श्रीदेव खामलेश्वर आई माऊली आई हरी हर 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 हर. छत्रपती शिवाजी, सद्गुरु साईनाथ, गुरुवर्य अंकुश परब, बजरंग. वा, वाईट वाटून घेऊ नको. मग काय तर बघूया बाकी. नाहीतर काय असं माहिती, नाही बोललोय तर हे मग काय ठेवचे नाही, तरीसून ते ठेवचे नाही. योग सांगायला लागलो मी ह्याच्यासूनच उठान जातले म्हणालो, नाही बोलले तर. आणखी पर्याय नाही म्हणून बोलायचा लागता. तसं बुवा आमचे खास मैत्री हा, बुवा त्याच्या काय वाईट वाटून घेऊचे नाही. आणि वाईट वाटला तरी आता काय बोला नको, मग उद्या बघूया काय आता. झाले युवती मन दारुण रण रुचिर प्रेम से, झाले युवती मन दारुण रण रुचिर प्रेम से. रमणी मन हौसाधन, रमणी मन रमणी मन रमणी मन हौसाधन, सासमशर शूरवीर, शूरतोची विजयतोची, शूरतोची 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 विजयतोची, हे शुभ यश मज आले युवती मन तारुण रुचिर प्रेम से, झाले युवती मन तारुण रण रुचिर प्रेम से, झाले युवती मन तारुण रण रुचिर प्रेम. धा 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 धा. आणि सागरे गरे नी पसा सानी पग पग नी सा आ आ.
हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम हरी हरी जय हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी हरी राजा राम राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी राम सावळे राम राम कृष्ण हरी सावळे राम राम कृष्ण हरी सावळे राम गरे गरे सारे सारे सनी पनी सागरे सनी सा मनी सा सावळे राम राम कृष्ण हरी सावळे राम राम कृष्ण हरी।
सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी. सा सा ग ग रे रे ग ग सा सा रे रे नि नि सा सा प प प नि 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 रे रे सा. सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम हरी. आ आ आ आ आ आ सावळे राम राधिकेचा तू गिरिधारी, राधिकेचा तू गिरिधारी, राधिकेचा
तू गिरिधारी, राधिकेचा तू गिरिधारी.
राधिकेचा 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 तू गिरिधारी, राधिकेचा
तू गिरिधारी, राधिकेचा तू गिरिधारी.
हरी राजा राम राम कृष्ण हरी, हरी राजा राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम. गरे गरे सारे सारे सनी मनी सा गरे सनी सा मनी सा मनी सा. हरी जय जय राम कृष्ण हरी. आ आ आ आ. धन्यवाद.